आणि मार्केट कमिटीचे सगळ्या पावत्या वगैरे तुम्हाला करून देण्यात येईल आणि अंगपडीची आणि सडमुखीची जिम्मेदारी स्वीकारली जाईल. दुधाची गॅरंटी पाहिजे असेल तर 5,000 रुपये एक्स्ट्रा लागतील. नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा अनवर भाई तुमचे सर्वांचे SAIBABA DAIRY FARM या लाडक्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर 100% SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये जास्तीत जास्त प्रतिक्रिया नोंदवा आणि चांगल्या कमेंट करा. पशुपालक मित्रांनो, तुम्ही मला दुधाचे रेट विचारू शकता, गाई कशी खरेदी करावी याचे प्रश्न विचारू शकता. मी तुम्हाला 100% कमेंटचा प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करेल. तर पशुपालक मित्रांनो, आज आपल्याकडे एक 10 गाई विक्रीसाठी आलेल्या आहे या लोणी मार्केटमध्ये. जरा तुम्ही बघू शकता, हे बघा, 1 2 3 4, ही पांढरे 1 5 6 7 8 9 आणि एक धुण्यासाठी तिकडे गेलेली 3. हा, ते ती आली एक पलीकडे तिकडे बांधलेली, ती आणली वाटतं धुवून. तर तुम्हाला गाय खरेदी करायच्या असल्या तर 100% तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊ शकता. तर मी तुम्हाला आज संपूर्णपणे गायांची माहिती सांगणार आहे, पण व्हिडिओला स्किप करू नका. आणि व्हिडिओला स्किप करत असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आताच तुम्ही व्हिडिओ सोडून द्या, कारण माहिती कळत नाही. नंतर कमेंट करतात की अनवर भाई तुम्ही काय बोलताय, नुसता कॅमेरा फिरवताय. तुम्ही जरा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला माहिती कळेल, व्हिडिओ जर नाही बघितलं तर माहिती कसं काय कळणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, आज मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती सांगतो की गाया कशा कशा विक्रीला आणलेल्या आहे, किती वेतनाची आहे, कोणत्या जातीची आहे, कोणत्या सिमेंटची आहे आणि गायीची किंमत किती आहे, तुम्ही सर्व जाणून घेऊ शकता. लाईव्ह अपडेट आहे आणि अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला आहे ना या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मी आज तुम्हाला दाखवतो जास्त. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या गायीची जात डेन्मार्क क्वालिटीची जात आहे गायीची आणि ही गाय पहिल्याच वेतनाची आहे आणि गाय खाली कमीत कमी पहिल्या वेतनाला एक सरासरी 22 ते 23 लिटर दूध निघायला पाहिजे आणि गाय 6 दाती आहे आणि याची किंमत सांगायला आपण 1,10,000 सांगतो, पण थोडेफार इकडे तिकडे कमी करून तुम्हाला 85,000 पर्यंत ही गाय देऊ. आता तुम्ही म्हणता ना अनवर भाई या गायीची किंमत भरपूर झाली 85,000, दुधाला बाजार आहे का, आणि किमती तर तुम्ही भरपूर सांगताय. तर माझ्या भावानो, पशुपालक मित्रांनो, गायची किंमत तिच्या बॉडी स्ट्रक्चरवरून, तिच्या कासेवरून, तिच्या हाईटवरून, तिच्या खाण्याच्या प्रक्रियेवरून आणि कोठ्यावरून गायची किंमत ठरवली जाते. तर गायचा कोठा बघा, तिचा शेरादोरा बघा, आम्हाला जर 1000-2000 रुपये मिळाले तर आम्ही तुम्हाला 100% गाई देऊन टाकतो. आम्ही काय ह्या गाया सांभाळायला घरी आणलेल्या नाही आहे, हे तुम्हालाच देण्यासाठी आणलेले आहे. आमचा उद्देश काय आहे माहिती आहे का पशुपालक मित्रांनो? जास्तीत जास्त पशुपालक मित्रांनी, शेतकरी भावांनी दुग्ध हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात करावा आणि त्यांची प्रगती व्हावी, हाच आमचा उद्देश आहे. आणि त्यांच्याबरोबर आमची पण प्रगती व्हावी हे आमचे ध्येय आहे. कोणताही शेतकरी, कोणताही पशुपालक मित्र हा दुग्ध व्यवसाय केल्याशिवाय राहणार नाही, हेच आमचं ध्येय आहे. कमीत कमी त्याचं दररोजचं दूध 200 लिटर, 100 लिटर जायलाच पाहिजे, सामान्य पद्धतीने धरलं तरी पण. तर बघा पशुपालक मित्रांनो, ही गाईची क्वालिटी बघा, जात बघा आणि डेन्मार्कचं जातीचं पिल्लू आहे एकदम ओरिजिनल. 22 लिटर पहिल्या वेताला काढील दूध आणि हिला डेन्मार्कचं सिमेंट भरलेलं आहे. हिला माझ्या मते एक तुम्हाला सांगतो सिमेंट कोणतं भरलेलं आहे, याला रॅडिओचं सिमेंट भरलेलं आहे, रॅडिओचं डेन्मार्कमधले. ही बघा पशुपालक मित्रांनो, शिंगडी गाय, ही पण पहिल्या वेतनाचीच आहे. प्युअर व्हाईट पॅचअप आहे, ब्लॅक स्पॉट आहे तिच्या अंगावर, ऑर्डर बघू शकता. आणि पहिल्या वेतनाला ही साधारणपणे एक 14 ते 13 लिटर दूध काढील, 13-14 लिटर दूध काढील. आणि 2 दातच कालवड आहे. आणि हिला ABS चं सिमेंट भरलेलं आहे, ब्रीडिंग केलेली आहे. HF क्वालिटीची गाय आहे आणि जातीवंत एकदम आहे, शिंगाडू आहे पण चांगली गाय आहे. आणि या गायीची किंमत सांगायला एक 75,000 सांगतो, थोडेफार 2-1 हजार कमी करून देऊन टाकू. आज वार सोमवार आहे पशुपालक मित्रांनो. आता तुम्ही म्हणता ना अनवर भाई या गाया कुठे गेल्या, तुम्ही तर आमचा हा व्हिडिओ टाकलाय आज ह्या गाया विक्रीला नाही, तुम्ही दुसऱ्या गाया दाखवतात. तर पशुपालक मित्रांनो, इथं कस्टमर भरपूर असतात, दररोज कस्टमर असतात. आम्ही ह्या गाया ठेवत नाही, जो कस्टमर येईल त्याला गाई देऊन टाकतो. आणि ज्याला गाई खरेदी करायची आहे त्यांनी बिंदास ऑनलाईन आम्हाला पेमेंट करावे, आम्ही त्याला ही गाय पाठवून देऊ. कोणत्या बी आपल्या जर 10 गाय घेतल्या ना त्याच्यातून आपण हे गाय पाठवून देऊ. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय पहिल्यावरच आहे आणि ही 4 दात कारोडा आहे, डेन्मार्कचं पॅचअप आहे आणि सरासरी एक 12 ते 13 लिटर दूध पहिल्या वेतनाला काढिली. आणि जी किंमत सांगायला आपण एक 74,000 रुपये सांगतो, थोडेफार कमी जास्त करून ही देऊन टाकू तुम्हाला. 2,000 म्हणा, 3,000 म्हणा, व्यवहारात कमी होईल बैठकीत बसल्यावर. आणि सोबत तुम्ही गाई खरेदी केल्यावर सडमुखे, अंगपडी आणि मार्केट कमिटीचे सगळ्या पावत्या वगैरे तुम्हाला करून देण्यात येईल आणि अंगपडीची आणि सडमुखीची जिम्मेदारी स्वीकारली जाईल. दुधाची गॅरंटी पाहिजे असेल तर 5,000 रुपये एक्स्ट्रा लागतील.
ही बघा पशुपालक मित्रांनो, ही पण HF क्वालिटीची गाय आहे. Pure black and white कलरची गाय आहे. आर्डर बघा तिचं, 22 लिटर दूध देण्याची क्षमता ठेवती. या सर्व गाय आपल्या लोकल भागातील आहे, बाहेरील गाया नाही. आणि या गाया भरपूर दूध देतात. यांच्या क्वालिटी चांगली आहे, जात चांगली आहे. हॅमर सिमेंटची ब्रिडिंग केलेली असते. रेडिओ, ज्युपिटर, त्यानंतर स्टनर, त्यानंतर तुम्हाला सांगतो shorted semens, NDDR semens, ABS semens, BAIF semens, अशा अनेक प्रकारच्या सिमेंटच्या जातीवंत वळूची यांना लागण केलेली असते. म्हणून या गाया भरपूर प्रमाणात दूध देतात. तुम्ही बघू शकता पशुपालक मित्रांनो. आणि ह्या गायची किंमत सांगायला आपण पहिल्या व्यताला तिचे 90,000 सांगतो. मोठी गाय आहे, थोडेफार कमी इकडे तिकडे करून देऊन टाकू. 2-1 हजार मिळाले तर देऊन टाकू. ही बघा, ही मीडियम क्वालिटीची गाय आहे. आणि या गायची किंमत सांगायला आपण सांगतो एक 85,000 रुपये, 82 एक हजारपर्यंत देऊन टाकू. आणि दोन दाताच आहे. आणि ही सहा दात आहे. याची किंमत सांगायला 85,000 सांगितली, पण 82 पर्यंत देऊ आपण. आणि सोबत तुम्हाला गॅरंटी म्हणून सडमुखे अंगपडी, सड निघाले एक चौथाईने पेमेंट परत केले जाईल. अंगपडी झाली तर गाय रिवर्स घेतली जाईल. आता ही बघा, ही दुसऱ्या वेतनाची गाय आहे. ही बघा, सड पारुंबे बघा तिचे. हा बघा, आर्डर बघा तिचं, तिचं वेट बघा, हा तिची हाईट बघा. हे बघा आर्डर, कमीत कमी दूध काढील ती 24 एक लिटरच्या आसपास. आणि सहा दाती आहे, अजून कडकुन्या पण केलेली नाही तिने. आणि याची किंमत सांगायला आपण एक 85,000 सांगतो, 2-4 हजार कमी करून देऊन टाकू. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही एक गाय आहे विक्रीसाठी. आणि ही पहिल्यावरच आहे, दोन दातीच कारवड आहे. आणि आर्डर बघा तिचं, सड पारुंबे बघा तिचे, अंतर दाखवतो तुम्हाला. बघा दिसते का अंतर तुम्हाला? हा. तर या गायची किंमत सांगायला 75,000 रुपये, दोन दातीच कारवड आहे, ब्लॅक अँड व्हाईट पॅचअप आहे. आणि आर्डर पण बघा तुम्ही, तिची क्वालिटी बघा, जात बघा, सिमेंट्स ABS भरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं, याची किंमत सांगायला आपण एक जास्त नाही 80,000 सांगतो, 2-3 हजार कमी करून तुम्हाला ही गाय देऊन टाकू. ही एक बघा पशुपालक मित्रांनो, ही मोठी कालवड आहे HF मधली. हिचे फायनल रेट तुम्हाला सांगतो 90,000 रुपये. जबरदस्त पॅचअप आहे, 10 वर्षात धाडा आहे, दोन दातच कारवड आहे.
अशा गाया घेण्यासाठी तुम्ही एकमेव ठिकाण म्हणजे आपलं लाडकं ठिकाण SAIBABA DAIRY FARM. या फार्मवर कोणत्याही प्रकारचे पशुपालक मित्रांची, शेतकरी भावांची फसवणूक होत नाही, अडवणूक होत नाही, बळजबरी केली जात नाही, बळजबरीने गाया माथी मारल्या जात नाही. स्वतः येऊ शकता, स्वतः गाई खरेदी शकता, एजंट मार्फत गाई खरेदी शकता आणि SAIBABA DAIRY FARM मार्फत पण गाई खरेदी करू शकता. आणि ही एक बघा पशुपालक मित्रांनो, ही शिंगडी गाय, ही देऊ आपण 69,000 रुपयाला. दोन दाती पण आहे. तर अशा ह्या गाया विक्रीसाठी आहे पशुपालक मित्रांनो. तर तुम्ही इथं येऊन 100% गाय खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन गाया खरेदी करू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर 100% SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त प्रतिक्रिया नोंदवा. कमेंटमध्ये प्रतिक्रिया नोंदवा. बघा, तुमच्या आशीर्वादाने आपलं चॅनल खूप वरती चाललंय पशुपालक मित्रांनो. साईबाबाच्या कृपेने, तुमच्या सहकार्याने हे चॅनल खूप मोठं होत चाललंय आणि या चॅनलला खूप मोठं करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला. आपले 10,000 सबस्क्रायबर लवकरात लवकर व्हायला पाहिजे, हीच साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्त ग्रुपमध्ये शेअर करा.